ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
पंढरीच्या देवराया
पंढरीच्या देवराया
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवते तुझे पाया, दंडवते तुझे पाया, दंडवते तुझे पाया, दंडवते तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी जो अभंग आपण घेतलाय, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंगगाथेमधला अतिशय महत्त्वाचा चार चरणाचा चार कडव्याचा परमार्थातला प्रयत्न केल्यानंतर शेवटचा दिवस कसा गोड होतो, तो पर परमार्थातला प्रयत्न कसा केला पाहिजे आणि त्याचं फळ कसं मिळतं याचं वर्णन अभंगामध्ये आहे. आपण राहिलेल्या एक तासामध्ये साडेबारा सव्वा बारा वाजेपर्यंत या अभंगाचं गोड चिंतन पाहण्याचा प्रयत्न करूया. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या भाळवणीच्या वाडीवर गेल्या वर्षी ज्यांचं निधन झालं, कैलासवासी पिराभाऊ नामदेव रोहकले या वडिलांच्या प्रित्यर्थ त्यांच्या सगळ्या पंचावन्न माणसाचं हे कुटुंब आहे, मोठा परिवार आहे. सो त्यांच्या भाऊ श्री कोंडी भाऊ, भावजय सौभाग्यवती लक्ष्मी, भावजय दोन मुलगे चार मुली, चार मुली दोन मुलगे, श्रीमती तानाबाई सहा पुतणे पाच पुतण्या, श्री नरहरी नावाचे भाऊ सतरा नातवंडे तेरा नाती पतवंडे पाच बहिणी मयत झालेल्या, भाचे भाचा असे पंचावन्न माणसाचं कुटुंब आहे. यांच्यानंतर मोठं कुटुंब सांभाळणारे हे पिरा भाऊ नावाचे वडील या गेल्या वर्षी निघून गेले आणि त्यांच्या जाण्याच्या प्रित्यर्थ वर्षश्राद्धाच्या निमित्तानं तर्पण करत असताना, त्यांना तिळांजली देत असताना, वर्षश्राद्ध करत असताना आमच्या पिराभाऊंनी केलेलं समाजकारण असेल, राजकारण असेल, दुसऱ्यासाठी जगलेलं ते जीवन असतील आणि या सगळ्या त्यांच्या जीवनाला मिळालेल्या मिळालेल्या तत्वानं भगवत चिंतन घडावं, भगवत कथा घडावी, तर्पण घडावं आणि त्या भगवत चिंतनाद्वारे आज दुपारी बारा वाजता त्यांना देवाच्या पायाजवळ जागा मिळावी या उद्देशातून या सगळ्या परिवारानं एकत्रित येऊन पंचावन्न कुटुंबातली त्यांची जी माणसं आहेत त्यांनी आग्रह केला की साखरे महाराजांचं कीर्तन झालं पाहिजे आणि त्याला अनुसरून आमचे परम मित्र आपल्या या पट्ट्याचं वैभव, गोड कीर्तनकार, गोड गळ्याचे गायक हो, ज्यांच्याकडे आल्यानंतर नगर जिल्ह्यात आमचा जीवाचा जीवलग माणूस आम्ही ओळखतो असे आमचे बाबा महाराज दळवी यांनी खूप आग्रह केला आणि बाबा महाराजांच्या प्रेमसंबंधातून आज या वाडीला हे पिराभाऊंचं वर्षश्राद्ध करण्याचा सुयोग माझ्या वाट्याला आहे. अतिशय सुंदरसं वातावरण कार्यक्रमाला उपस्थित आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक ज्यांचा आवाज आता आपण ऐकला, ती चाल म्हणत नव्हते, ते देवाला आवाज देत होते. असं पुकार ज्याला म्हणतो ना आपण, असं देवाला आळवणं, स्वर लागला की देव खाली यावा, इतका गोड आवाज आहे महाराज, हृदयाला लागावा, सहजच डोळ्यातून पाणी यावं. माझ्या आवडीचा आवाज आहे पण ते मला मिळत नाही, त्यांना वेळ नाही, खूप कीर्तन असतात, कार्यक्रम आहेत. माझ्या संगतीमध्ये महाराज राहतात पण आता सध्या कार्यक्रमाला बिझी असतात. आमचे हरिभक्तपरायण कैलास महाराज पवार अतिशय गोड गायक आहेत महाराज, आवाज इतका गोड आहे ना, सहज हृदयाला लागतो. महाराज गाण्यासाठी आहेत, महाराजांना माझं वंदन. आमचे हरिभक्तपरायण बाबा महाराज त्यांचाही आवाज अतिशय गोड आहे व अगदी मोठ्या जंगली शास्त्रींकडे त्यांचं अध्ययन झालेलं आहे. अगदी बाबांनाही माझं वंदन. आमच्या संगतीत आलेले युवा कीर्तनकार अक्षय महाराज त्यांना वंदन. हरिभक्तपरायण आत्ताचे आलेले महाराज त्यांनाही माझं वंदन. हरिभक्तपरायण गणेश महाराज गणेश महाराज यांच्या संस्थेतील निळोबाराय निळोबाराय वारकरी शिक्षण संस्था, तुमचा पारनेर तालुका तसा हा निळोबारायांच्या नावानं नटलेला तालुका आहे. हो खरं तर वारकरी संप्रदायातले निळोबाराय असे संत आहेत महाराज. हो निळोबाराय शेवटचे संत आहेत अभंग लिहिणारे, किती ख्याती बघा. त्यांच्यानंतरचा अभंग संप्रदायाला मान्य नाही, त्यांच्यानंतरचा अभंग कीर्तनाला घेतला जात नाही. शेवटचे अभंग लिहिणारे संत तुमच्या तालुक्यात आहेत निळोबाराय, आणि त्या निळोबारायांच्या नावाने ज्यांची संस्था आहे असे आमचे गणेश महाराज शेंडे ते पण उपस्थित आहेत. त्यांची सगळी छोटी मोठी शिकणारे विद्यार्थी जनाबाई, सखूबाई, मीराबाई, राधाबाई यांची नावं माहिती नाहीत पण अशा उभ्या असणाऱ्या या मुली यांना माझं वंदन. अतिशय गोड मृदंगाचार्य हो, कीर्तनकाराला गायकाला उत्तम साथ पाहिजे वाजवण्याची, ते वादनाची कला ज्यांच्या हातामध्ये सरस्वतीनं दान दिलेली आहे, उत्तम रियाज केलेला आहे, अत्यंत जीवलग मित्र आहे अवधेश महाराज राऊत. काय गोड वाजवणं आहे महाराज, लगेचा बाज आहे, स्पष्टता हातामध्ये आहे, जे लागतं ते देण्याची ताकद आहे. महाराज अत्यंत जीवलग मित्र आमचे आहेत, एका परिवारातले आम्ही सगळी मंडळी आहोत. अवधेश महाराजांनाही माझं वंदन. आपण बसलेली सगळी भाविक मंडळी, मातृवर्ग, पितृवर्ग, या कार्यक्रमाच्या संबंधानं सगळे सोयरे पाहुणे, आप्तेष्ट मित्र परिवार या पिराभाऊंच्या प्रत्येक संघामध्ये आलेली आपण सगळी मंडळी, आल्यापासून सर सांगत होते, आपण सगळी मंडळी या सगळ्यांना कोटी कोटी वंदन.
अशा हॉलमध्ये एकतर साऊंड लावताच येत नाही, अशा हॉलमध्ये सुद्धा क्लिअरिटी आवाजाची आणि अतिशय सुंदर आवाज ज्यांनी दिलाय ते हरिभक्तपरायण आमचे सोमा भाऊ. काय गोड लावलंय बघा, सांगण्याची गरजच नाही. ट्रबल द्यान, बास द्यान, गेन द्यान, विको द्यान, नाही तर लय सांगावं लागतं लोकांना. पण आमचा सोमा म्हटलं की टेन्शन नाही बा, कीर्तनकार गायक वादक खुश असतो. सिस्टीम लावावी तर सोमाचीच लावावी असा आमचा सोमा आहे. खूप गोड लावलंय, त्यालाही माझं वंदन. विनेकरी बाबा आहेत, त्यांना माझं वंदन. आपण सगळीच मंडळी कीर्तनकार गायक वादक महाराष्ट्रातील सगळी लोकप्रिय मंडळी, सगळ्यांना वंदन. या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी झालेली आपण सगळ्या मंडळीला कोटी कोटी वंदन करतो. येणाऱ्याला येऊ देत जा, बसणाऱ्याला बसू देत जा. माझी मैत्रीण आहे, माझी बहीण आहे, माझी चुलत बहीण आहे, माझा जवळचा आहे, लगेच त्याला पुढं बोलू नका. जो बसलाय त्याला तिथंच बसू द्या. आणि तुम्ही थोडं थोडं पुढं सरकले तर आणखी बरं होईल, म्हणजे मागं आलेले मागे बसत राहतात, न बोलता सरकलं तर बरं होईल. आणि अगदी तुम्ही जे ऐकताय ना त्यांनी सर्वांगाचे कान करून ऐका. येणाऱ्याला येऊ देत जा, पाहुणा आला की लगेच त्याच्याकडे बघू नका, बहीण आली की लगेच त्याच्याकडे बघू नका. थोडं थोडं पुढं सरका, म्हणजे मागच्याला जागा पुरेल बघा. थोडं महिला मंडळी ताई सरका तुम्ही थोडं पुढं पुढं हो, थोडं थोडं पुढं सरका या, थोडं थोडं काय व्हायला लागलं, जागाच नाही राहिली मग ते साऊंड नका लोटू, तुम्ही फक्त सारखं बघ काय नाही बरं.
महिला पुरुष सगळे
सगळे अगदी पुढे पुढे न बोलता सारखा, न बोलता काही गरज नाही, बोलायची गरजच नाही त्याला, फक्त थोडं थोडं पुढे सारखा. सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. अभंगाला कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठाला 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 विठाला.
फक्त बोलू नका. आज जो अभंग आपण कीर्तनासाठी निवडलाय बहुतेकांच्या पाठातला आहे, नेहमी कीर्तनामध्ये घेतला जातो. अभंगाचा अर्थ मात्र फार गोड आहे. साधू संत म्हणतात आम्ही परमार्थातला प्रयत्न केला आणि परमार्थातला प्रयत्न करत असताना आमच्या जीवनामध्ये शेवटचा दिवस जिवंतपणे गोड झाला. याजसाठी केला होता अट्टहास. अट्टहास या शब्दाला लाल रेघ ओढायची. अट्टहास म्हणजे प्रयत्न, अट्टहास म्हणजे प्रयत्न, त्याचा अर्थ प्रयत्न आहे. प्रयत्न केला आम्ही. दोन प्रयत्न आहेत बघा मृत्यू लोकात, एक तुमचा माझा प्रयत्न आहे आणि एक साधूचा प्रयत्न. आपण जे सगळे करतोय ना तो संसारातला प्रयत्न आहे आणि साधू संत जे करतात तो परमार्थातला प्रयत्न. आपण सगळे प्रयत्न करतो, रात्रभर महाराज जागून आलाय, संसारासाठीच जागून आलाय. कुठं बघा प्रत्येकाचा जो प्रयत्न चाललाय तो संसारातला आहे. वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, माझी मुलं शिकली पाहिजे, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझी मुलगी श्रीमंत घरी गेली पाहिजे, त्याचं आनंदित जीवन चाललं पाहिजे, याच्यासाठी सगळा बाप प्रयत्न करतो.
या संसारातला प्रत्येक व्यक्ती जो प्रयत्न करतोय संसारातला, कीर्तनकार काय, गायक काय, वादक काय, सगळेजण आपण प्रयत्न करतो, तो संसारातला प्रयत्न. पण गंमत आहे का, संसारातला प्रयत्नाला फळ मिळत नाही. तो जगवतो तुम्हाला, तो जगवतो तुम्हाला, पुढची आशा दाखवतो. शंभर रुपये आले ना तुमच्याकडं, त्याच्यात समाधानी ठेवत नाही, हजाराकडे लक्ष जात. बरं, हजार रुपये आले तर त्याच्यात समाधान ठेवत नाही, दोन हजाराकडे लक्ष जात. दिवसाला दोन हजार कमवणारे काही माणसं आहेत, दहा हजाराकडे लक्ष जात. काही दिवसाला पंचवीस घेणारे माणसं आहेत, एक लाखाकडे लक्ष जाते. एक लाख दिले तरी पाच लाखाची अपेक्षाची, पाच लाख दिले तरी आता शेत लिहून घ्यावा का लोकांची, तरी सुद्धा अपेक्षाचे महाराज. का? त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. तो जगवत राहतो संसार, तुम्हाला कधी परिपूर्ण बनवत नाही, तो तुम्हाला वाढत चालतो. त्याला श्लोक आहे शास्त्रामध्ये, विष्णुरतिशतम दशिशशतम लक्षम सहस्राधिको लक्षेशाम क्षितिपालकाम सुरपते ब्रह्मापदम वांछती ब्रह्मा शैवपदम शिव हरिपदम आशामधिको गतान सर्व सुखाची आशा जन्म गेला. काय शब्द? क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाशीन पावला, माया वेष्टीला जीव माझा गे, माझे स्वहित नेनती कोणी. हो, जगवतो तुम्हाला, इच्छेच्या अपेक्षेनं जगवत राहतो, फळ देत नाही. दाखवा बरं, एखाद्यानं हात वर करा, महाराज माझं फळ मिळालंय. शक्यच नाही महाराज. संसारात आपल्याला फळ मिळू शकत नाही. आपला संसार खूप लहान आहे. मी सगळ्यात श्रीमंत संसार सांगतो तुम्हाला.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.